बीडच्या गुन्हेगारांनो सावधान, कारण बीडमध्ये आता एका सिंघमची एंट्री झाली आहे आणि या सिंघमनं आल्या आल्या सर्व अधिकाऱ्यांना असं सांगितलं की रविवारी पोलिसांना सुट्टी नसते, सर्वांना कामावर यावंच लागेल. आणि रविवारीच कर्मचाऱ्यांची भली मोठी मीटिंगही घेतली आणि त्यानंतर लगेच कारवाईला सुरुवात देखील केली. आता या नव्या सिंघमनं काय काय कारवाई केली, कशा पद्धतीनं सुरुवात केली याबद्दलची संपूर्ण माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. वाळू माफिया, गोळीबार, बनावट नोटा, कर्मचाऱ्यांना दमदाटी, यानंतर मारामाऱ्या, खंडणी आणि आता थेट खुनाच्या प्रकारानंतर बीड जिल्हा चांगला चर्चेत आल्याचं दिसतंय. सरपंच संतोष देशमुख खून प्रकरण विरोधकांनी लावून धरल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शनिवारी बीडचे तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली केल्याचं दिसून येतंय. काल रात्री उशिरा नवनीत कावंत नवे पोलीस अधीक्षक म्हणून बीडला रुजू झाले. काल रविवारी पहिल्याच दिवशी त्यांनी कार्यालयात येत आपले इरादे स्पष्ट केले. गुन्हेगारांनो सावधान असं एस पी कावंत म्हणाले. बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील कर्मचाऱ्यांना अलर्ट करण्यात आलं. येत्या काही दिवसातच बीड जिल्हा हा गुन्हेगारी मुक्त करणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यात कुठल्याही आरोपीची गय केली जाणार नाही, त्यामुळे ज्यांच्या कुणाच्या डोक्यात हवा गेली असेल त्यांनी स्वतःला आवरावं असा इशाराही त्यांनी दिलाय. त्याचबरोबर देशमुख कुटुंबाला भेट देणार असल्याचं सुद्धा कावंत म्हणाले. ते असं म्हणाले की मी येत्या दोन दिवसात देशमुख कुटुंबाला भेट देणार आहे, त्यानंतर अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन सविस्तर आदेश देणार आहे. बीड जिल्ह्यातली दहशत मुळीच खपवून घेतली जाणार नाही. बीड जिल्ह्यातील परिस्थिती नियंत्रणात आणणे हे माझं पहिलं कर्तव्य आहे. बीडच्या नागरिकांनी दहशतीखाली वावरू नये. कुठलीही अडचण आल्यास चोवीस तास मला संपर्क करावा असे आवाहनही कावंत यांनी केले. आता कावंत हे नक्की याआधी कुठे काम करत होते हे सुद्धा बघून घेऊ. कावंत हे छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस उपायुक्त या पदावर कार्यरत होते. कावंत हे धडाडीचे I P S अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांची बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती झाल्याने सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाला आता चांगलाच वेग आल्याचं दिसून येतंय आणि त्यांच्या येण्याने आता बीड जिल्ह्यातल्या नागरिकांना दिलासा भेटल्याचं देखील पाहायला मिळतंय. यावर विरोधकांना देखील तात्पुरता दिलासा भेटल्याचं दिसून येतंय. आता यावर नक्की तुम्हाला काय वाटतं? बीडमध्ये या सिंघमची एंट्री झाल्यानंतर आणि हा सिंघम ॲक्शन मोडवर आल्यानंतर हत्येप्रकरणी जेही गुन्हेगार आहे त्यांना तात्काळ सजा होईल का, त्यांना पकडण्यात येईल का, की तशीच कारवाई परत सुरू राहील किंवा रखडत राहील, याबद्दल एक नागरिक म्हणून तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.